मी बाळासाहेब जगन्नाथ पाटील, मुक्काम पोस्ट सोनवद, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. <clears throat> माझा फोन नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर चौवेचाळीस पासष्ट. मी ह्यावर्षी अमृत पॅटर्न पद्धतीने दिनेशदादा यांच्या मार्गदर्शनाखाली मका ही लागवड केलेली आहे. <clears throat> पंचवीस डिसेंबर रोजी लागवड केलेली आहे. आज त्रेस त्रेसष्ट दिवसाचा माझा प्लॉट झालेला आहे. <clears throat> मी पेरायच्या पहिले एकरी तीन बॅग एकरी तीन बॅग सुपर फॉस्फेट फेकलं आहे. नंतर लावणीच्या वेळेस एकरी एक बॅग दहा सव्वीस व नंतर दुसरा डोस दहा सव्वीस आणि सल्फर हे दिलेलं आहे. माझा हा प्लॉट आज रोजी त्रेसष्ट दिवसाचा झाला आहे. मी चार फुटाच्या नळीवर ही लागवड केलेली आहे. मग मका ते मकानंतर पाच सहा इंच, सात इंच, कुठे कुठे आठ इंच असं आहे. आज माझा मका त्रेसष्ट दिवसाचा असताना सात ते आठ फूट उंची त्याची झालेली आहे व त्याचा बुंधासुद्धा एकदम जाड आहे, बघू शकता तुम्ही. हा माझा दोन एकरचा प्लॉट आहे. मला वेळोवेळी दिनेशदादा देशमुख हे मार्गदर्शन करतात.